बाप कुठे काय करतो? तो तर काय घराबाहेरच असतो. सकाळी निघतो, धक्के खात कामावर जातो, संध्याकाळी थकून घरी येतो. घरी आल्या आल्या तक्रारी ऐकतो. इतकंच काय, यात काय विशेष आहे? बाप कुठे काय करतो? शाळेची फीस, घरचा महिन्याचा किराणा, लाईट बिल, फोन बिल सगळं मॅनेज करतो. महिना अखेरीस पाय ओढत घराकडे येतो. घर चालवण्यासाठी वेळ प्रसंगी उधारी करतो, ती कशी तरी फेडतो. पण बाप कुठे काय करतो? मुलाच्या दुखण्या खुपण्यावर अस्वस्थ होतो. कुशीत घेऊन झोपत नसेल कदाचित, पण रातभर तोही जागा राहतो. म्हाताऱ्याची आजारपणे, हॉस्पिटलचा खर्च, सगळ्यांची तरतूद करतो. स्वतःची दुखणी मात्र अंगावरच काढतो. पण त्याला कोण विचारतो? कारण असंही बाप कुठे काय करतो? कुटुंबासाठी लढतो, कधी जिंकतो कधी हारतो. लढाईत झालेल्या जखमांना अलगद लपवतो. कुटुंबासमोर हसतो. पुरुष आहे ना तो, त्याला रडण्याची परवानगी कुठे? सर्व प्रसंग आनंदाने साजरे करून तो मात्र मनातच कुढतो ना राव. तरी पण बाप कुठे काय करतो? सगळ्या बाबांना समर्पित. आपण आईला तर जीव लावतोच, पण कधी आपण बाबाला विचारलं का? तर मित्रांनो, बाबाच्या जवळ जाऊन विचारा, बघा बाबाचं हृदय कसं खुशीने भरेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.